दिसतोय का मित्रांनो? मी दिसतच नसेल कारण पूर्ण धुकं धुकं झालं, पूर्ण आभाळ हे खाली आलेलं आहे.
अरे धागत, अरे खाली आलेलं काय वरी काय दिसत नाही.
म्हणजे आम्हीच वरती आलोय, आभाळ जिथला तिथंच आहे. बघू शकता पूर्ण पूर्ण धुकं आहे.
हम पुरा आसमान में है.
हम पूर्ण ढग में आ गए और थंड वातावरण, हवा अशी सुटते, भयानक हवा सुटायला लागली तिथं.
इकडे इकडे
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं बघितलं असेल किती भयानक हवा सुटत होती.
फोटो काढ, स्टोरी टाकायची मला. हे हे माझ.
हे बघा, हा नुसतं फोटो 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 करायला लागलाय.
अरे आहे
इथं सगळे माव मावळे राहायचे, छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा राहायचे. हे बघा इथे हे सगळं इंग्रजांनी नष्ट केलेलं आहे. मी अजून वरती नाही जाऊ शकत, वरती गेलं की अजून वरती जाईन मी. पाहू शकता किती सुंदर दिसतंय सगळं, हिरवगार आहे सगळं,
इथं वरती जाणार, इथून इथं पडले की वरती जाणार असं काही नाही.
पूर्ण हिरवगार दिसतंय. आणि पूर्ण हे नष्ट केलेलं आहे इंग्रजांनी ब्रिटिश काळामध्ये. हे हवा पळताना तुम्हाला दिसते का बघा, पूर्ण ही थंड हवा दिसते बघा, दाखवतोय तुम्हाला, दिसते बघा तुम्हाला हवा कशी थंड हवा आहे, एकदम थंड हवा आहे पूर्ण अशी पळायला लागली.
अरे मग फोन आमिरकडे यार.
चला आमचे आम्ही आमचे सगळे मित्र इकडचे तिकडे, तिकडचे इकडे सगळे पांगलेले आहेत, कोणी कुठे काय मेळ नाही कोणाचाच.
कोण कुठे माहित नाही.
चला बघू, हे चिखलातून चालायला लागलं इकडे चांगले हे स्मारक सोडून.
कुठे स्मारक?
हे काय, हे सगळे स्मारकच होते मित्रांनो.
हे
हे स्मारक म्हणजे इथं प्रत्येक काहीतरी होतं इथं.
हे हे
नको हे बघा मित्रांनो, जसं जसं आम्ही इथं थांबतोय ना तसं तसं इथं ढग वाढत, धुकं वाढत चाललेत,
याबरोबर फोन लावा ना इथून बोल. हा आता ताई माहिला म्हणते शिवाजी महाराज कशी राहत असतील एवढ्या ढगाच्या ह्याच्यात?
म्हणजे पूर्ण वरतीच आम्ही. आता आम्हाला एवढी थंडी वाजते तर त्या काळात विचार करा मित्रांनो, त्या काळात पाऊस पण खूप होता आणि सगळंच थंडी पाऊस कसं राहत असतील म्हणून तर ते.
ते आणि त्याचे मावळे याचं कशी रक्षा करीत असतील.
आणि परत त्यावेळेचं खानपान पण जरा मजबूत होतं, म्हणून आताचं काय आहे सगळं केमिकल झालं. त्याच्यामुळं आम्ही चढतानाच आमचे दोन शिड्या शिड्या चढले की आमचा हवा निघू लागली. हे आमचा तर एक मित्र बोलला, अरे कब तक चढणे का हे, असं आहेत
एक हा एक जण होता आमिर.
एक जण आम्ही सगळेच थकलेलो, त्याचं काय सांगतोय आम्ही, आम्ही सगळेच थकलेलो. हळू जेव्हा थांबलो तेव्हा थांबून थांबून चढायचो.
हा
परत जिथं दमू दमलो तिथं बसायचं.
तिथं बसायचं, थोडा ब्लॉग शूट करायचा.
हा तुम्हाला वाटत असं हे ब्लॉग दाखवत आहे का नाही, आम्ही दमलेलो म्हणून आम्ही तुम्हाला दाखवत होतो निसर्ग.
हा
<laughs> म्हणजे निसर्ग पण होता आणि दमलो पण होतो आम्ही.
असं दाखवल्यावर परत तुम्हीच कमेंट मध्ये तुम्हीच बोलता अरे नवतरने जान पोरं यायला गड चढणं होईना.
हा हा तर चला बघू, जसं धुकं वाढतंय पण कमी पण होत आहे.
हा
हे बघा पोरं भे आमचे आले परत गायब होते, कुठं होते, परत येते जाते येते जाते येते.
हे आमची टीम आली पूर्ण. येवला किंग मेकर ग्रुपचे अध्यक्ष.
हे आमचे अध्यक्ष सगळे. चला निघूया आपण.
हे हे काय होतं कोणी सांगेल का?
हा हा महाराजांचा राजवाडा होता.
हा राजवाडा होता.
पक्का.
हा होता ना, हा महाराजांचा राजवाडा होता.
तिकडे बघितलंय का?
हा तिकडे सर्व राजवाडाच आहे.
तिकडे बघितलंय?
हा पूर्ण महाराजांचा राजवाडा होता आणि हा ब्रिटिशांनी म्हणजे इंग्रजांनी पूर्ण हा जाळला होता.
पेटून टाकलं.
तोच पूर्ण चाळीस दिवस जळत होता.
हां,
त्यामुळे फक्त आता राहिलेले आहेत फक्त हे दगड.
अच्छा अच्छा.
आणि ह्या दगडात एक
ओके, ह्या दगडामध्ये कला आहे, ही महाराजांची श्रद्धा आहे. हेच आमचं प्रेरणास्थान आहे.
हां हां मित्रांनो, हा राजवाडा पण होता आणि इथं पुढे आहे तिथं कोठार होतात. कोठार, अन्नाच अन्नाचे कोठार, धान्य कोठार म्हणतात ना, धान्याचे कोठार पण आहेत त्या साईडला.
सगळं दुप्पन दुप्पन.
तिकडं आपण गेलो असतो पण सगळीकडे धुकं धुकं झालं आणि आपली मित्रमंडळी पण निघाली, उशीर पण झालाय आम्हाला, चालतच जायचंय आम्हाला, त्यामुळे निघायला लागलोत आम्ही. तर चला मित्रांनो, आताच काय वातावरण होतं आणि आता काय वातावरण झालंय बघा. एक दोन मिनिटातच वातावरण बदललंय, सगळे धुकं हटून गेले आणि निसर्गाने आपल्या झोळीमध्ये टाकला एवढा मोठा सुंदर गड रायगड. त्याला आपण जपलं पाहिजे, आलं पाहिजे बघण्यासाठी, संरक्षण केलं पाहिजे या गडाचं. या परत धुकं यायला लागले, झटक्यात ऊन, झटक्यात धुकं, झटक्यात थंडी. हे बघा मित्रांनो, हेच ते राजवाडे. धुकं कसं पळायला लागलंय बघा, झटक्यात धुकं येत आहे, झटक्यात मोकळं वातावरण होतंय, सगळंच होतंय. पाहू शकता किती सुंदर असं स्वर्ग आपल्या महाराष्ट्र भूमीने छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलाय आणि महाराष्ट्र भूमीने आपल्या पदरामध्ये टाकलाय. तर चला आता आपण निघूया. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो आता दर्शन करून. तुम्हाला आतमधला नजारा दाखवतो, गेटमधला. हे बघा मित्रांनो, आतमधला नजारा. फक्त हे दगड ठेवलेले जसे इंग्रजांनी ठेवले तसे. सो फायनली आम्ही दर्शन वगैरे घेऊन उतरतोय गड. आता दोन तेरा झालेत. आता उतरायला किती वेळ लागतो, काय लागतो ते तुम्हाला सांगू. हे बघा, इथं बसले फोटो काढत, आम्हाला वाटलं गेले खाली. दोन तेरा झाले, आता किती टाइम लागतो तुम्हाला सांगेल मी. चलो. हे बघा मित्रांनो, मी सिद्धूला बोललो की माझा व्हिडिओ काढ, मी त्या धरणापाशी बसतो म्हणून. ते हळूहळू बसावं लागतं कारण ते पिसळ म्हणजे घसरण्याची जागा आहे ना, त्याच्यामुळे मी तिथं हळू जाऊन बसलो. आणि बाजूला माझा मित्र आहे, माझा मित्र हा म्हणजे आप आपल्या गँगचा मित्र, आम्ही जे जेवढे आलो तेवढ्याचा. तर बघा तो व्हिडिओ काढतो, किती छान दिसतोय बघा झरणा. डोळ्यात असं पाणावलं जाईल एवढं भारी झरणं दिसतोय मित्रांनो, पाहू शकता. तर सिद्धूनी परफेक्ट व्हिडिओ काढला आहे. धन्यवाद सिद्धार्थ मोरे.
व्हिडिओ काढल्याबद्दल खूप छान व्हिडिओ काढलाय, पाहू शकता किती छान आहे. तर हे दोन अडीच वाजताचं वातावरण आहे, असं नाही की चार पाच वाजाचं वातावरण आहे, अडीच वाजाचं वातावरण आहे. मी आता गणूसारखं पडणार होतो. काय ते कशात चालले शेतात उसत चालली का काय? मित्रांनो हे स्वच्छता करणारे जो प्लास्टिक वगैरे असेल तो गोळा करताय ते. आणि तो वातावरण बघा मित्रांनो, आम्ही उतरताना वातावरण, हा चढताना पण हेच वातावरण आणि उतरताना पण हेच आहे. किती सुंदर आहे बघू शकता. त्या तिकडं मुलं पण मस्ती करतात ते पण. पुढ चढताना पण वातावरण तेच आणि उतरताना पण त्याच्याहून डबल वाटतंय. किती व्ह्यू भारी दिसतोय बघा. कसं हे ढग पळायला लागलेत, हवा वादळी वाऱ्या संगती थंडी हवा येते. चला खाली जातोय. हे आंघोळ करतायत, चुकीचं आहे नाही, चुकीचं नाही पण भयानक आहे. बोलतो मी बसू देत नाही. चला जातो या शिड्याने.
तागड्या सगळ्या वांदे झाले भाऊ.
लय कापायला लागले काय, थरथर व्हायला लागले. थरथर अरे होत असते. अरे काय तरी बोल.
जय हिंद, जय Bharat.
जय भारत, Jai Maharashtra.
India is my country, all India.
या.
बस झालं एवढं.
हे बघा मित्रांनो, इथंही मी सिद्धार्थ मोरे याला बोललो की माझा इथेही व्हिडिओ काढ. बघा किती छान वातावरण दिसतंय इथे. दोन किड्या गड गडाचे दोन दरवाजे, म्हणजे दोन दरवाजे नाही, असे दोन असे दिसत असते थंब ठेवलेले आणि त्याच्या मधोमध दरवाजा आहे. आणि झरणे कसे पडतायत तुम्ही पाहू शकता आजूबाजूने. खूप म्हणजे खूप असा सुंदर वातावरण आहे मित्रांनो. तुम्ही नक्की भेट द्या महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्याला, जिथे शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा झाला, तिथून राज्याला सुरुवात करण्यात आली त्यांच्या स्वराज्याला, तिथेच आपण आलेलो आहोत. चलो हे बघा मित्रांनो, ही पाऊल वाट किती शांत आहे आणि ही पाऊल वाटामध्ये फक्त आणि फक्त सिद्धार्थ मोरे चालत आहेत कणाकणाच्या दिशेने. किती शांत आणि किती हे धुका पसरलाय बघा. चल ना, आहे ना मी मागास त्या.
हा उतरता उत नाही उतरता पाऊल वाट सिद्धार्थ मोरे यांचा. अजून आहे बराच आहे, अजून संपला नाही अजून पाऊलवाट. चला हे बघा मित्रांनो, असं स्वच्छ करायचं आपला रायगड, प्लास्टिक वगैरे कुठं टाकायचं नाही. आणि हा बोलतो की त्यांना पगार भेटतो, पगार वगैरे काय नाही, तर त्यांच्या इच्छेनुसार गड साफ करण्यासाठी येतात.
हा, वीस हजार पगार येते.
आपला रायगड साफ असावा, आपल्या शिवरायांचा गड, त्याच्यामुळे ते साफसफाई करण्यासाठी येतात. कारण त्यांना माहिती आहे आपले लोक किती नालायक, कुठं कशी कचरा करतात त्यांना माहिती आहे. आणि ते फुकट काम करतात, त्यांना रविवारी सुट्टी असते म्हणून ते येत असतात स्वच्छता अभियान करण्यासाठी. तर कचरा हा जास्त करत नका जाऊ.
माझ्यासारखे माझ्यासारखी जिद्द घ्या. हे चिंग चॉंग.
काय तुझ्यासारखी जिद्द,
अरे बंदर टाक तिच्यात.
तर कचरा नका करत जाऊ. जो आपला कचरा आहे तो संगती घेऊन जा, जसं संगती घेऊन आलात ना तसंच संगती घेऊन जायचं. असं नाही की काम झालं की त्याला फेकून द्यायचं.
हा, मग आपला आपण आपण स्वतःचा कचरा स्वतः.
तर हे लक्षात ठेवा. तसा आमचा कचरा आम्ही तुम्हाला दाखवलाय ना कसा होता, तसा आम्ही घेऊन घेऊन पण गेलतो वरती, परत घेऊन पण आलो. आणि जिथं फकाय फेकायला भेटेल तिथं फेका. फेका म्हणजे कचऱ्याच्या डब्यात टाका, नाही की या जंगलामध्ये फेका किंवा कुठेही फेका, तसं करू नका. जिथं कचऱ्याचे डस्टबिन दिसेल तिथंच फेका. तर एवढंच सांगणं होतं.
हा बस बस, चला ठेवू का मग?
तर चला उतरतो आता. <laughs>
नंतर लावतो,
चला मग ठेवतो मग आता.
नंतर लावतो, चला.
चला bye, good night.
Good night कुठे?
नाही नाही गुड नाईट, <laughs> दोन वाजले.
आफ्टर.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला आमची पार्किंग दाखवतो कुठे आहे काय. ज्या तुम्हाला गाड्या उभ्या दिसत आहेत का, तिथं आमची पार्किंग आहे. आणि आम्ही किती वरती आहेत बघा, इतक्या वरती. तरी आता आम्हाला अर्धा ते एक तास लागणार.
तिकडे जायचं, तिकडून तसं तिकडे जायचं, डायरेक्ट इथून बीच मधून काढला.
कसा रस्ता बघा कसा आहे. तर आता तिकडून कसं कसं फिरून जायचं बघू आता किती वेळ लागतो. आता किती वाजलेत?
तो लास्टचा पॉइंट आहे.
आता ते दोन पंचावन्न झाले. कोणचा तो बघा, तो लास्टचा पॉईंट आहे. तिथून तिथून दनादना खाली उतरायचं आहे.
हा,
तो शेवटचा पॉईंट आहे तोच ना.
कुठे? इकडे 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 आवाला.
गपची बस. <laughs> हा तो वाला त्यांना कसं कळलं नाही वाला.
हा झेंडा लावला ना एवढा मोठा.
हा झेंडावाला, तिथून सुरुवात आहे चढण्याची. आता आपण उतरतोय, चला.
चला, बाय बाय.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, आम्ही किती वरती आहेत रायगडाच्या. अजून आम्हाला किती खाली जायचं आहे तुम्ही पाहू शकता. किती ते खालोखाल दिसतंय, किती खाली दिसतंय बघा, आणि किती सुंदर दिसतंय, पूर्ण हिरवगार, पूर्णच पूर्ण हिरवगार दिसतंय मित्रांनो. चला आता आपण निघूया, चलो.
बहुत बडा डोंगर आहे.
हे बघ मित्रांनो, तिथं तिथं तसं तिथं तसं वातावरण आहे एकदम खोलवर, आणि इकडेही तसंच वातावरण आहे. हा सिद्धू मोरे, इथूनही तसं दिसतंय बघा, पार्किंगवर सगळं दिसतंय. काय भारी दिसतंय राव.
चल्या त्याला जायचं मामा.
आता झालं दिसलं ना मग.
हे बघा मित्रांनो, आम्ही जे ध झरणा दिसतंय का नाही काय माहित, तुम्हाला दिसत असेल, तिथून हे सगळं पार केलं आहे बघा. शेवटी इथं पोहोचलो, इथं आणि इथं. चलो. हे बघा मित्रांनो, त्या टोकावर होतो ते ढग दिसतात का ढग, तिथून टोकावर आलो. आणि झरणे पण बघा कसे वाहत आहेत पाणी.
आपण त्या त्या डोंगरावरून या इकडं आलोत काय?
हा त्या डोंगरावरून
बरे, या डोंगरावर होतो पलीकडे.
<laughs> ते डोंगर आहे. आणि हे इथं आम्ही
मामा.
इथं मी दिसतंय का
हा करपाल्याला चल.
फुकट चमकल्याला त्याकडे ना, काय भारी वातावरण आहे. इथं घर घ्यायचं मला उद्या, आहे ना रे.
अरे काय यायची गरज आहे? इथं राहायचं, इथे एक पत्र टोकायचं, सीट टोकायचं, पत्र
एक पत्रा शेड ठोकायची, चार भिंत ठोकायची, झालं.
चालेल. कोण नाही उठीत तुम्हाला इथं एवढ्या मोठ्या गायला.
चला घेतलं घर.
शिवून पाया पडून परत
बघा मित्रांनो, हा शेवटचा पॉईंट आहे. आता आपण आता व्हिडिओ काढणार नाही. शेवट म्हणजे आता आम्ही खाली उतरतोय, तर संपला आता सगळं. पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, आता आम्ही शेवटच्या क्षणी उतरत आहोत खाली. चला शेवटचे झरणे बघून घ्या. चला आता आपण निघूया. हे बघा मित्रांनो, आम्ही फायनली खाली उतरलो. हे बघा कचरा कसा साफ करतात, हे स्वच्छता अभियान. हे सगळे कामगार आहेत, संडेला सुट्ट्या असते म्हणून इथं साफसफाई करायला येतात. तर इथे जास्तीत जास्त घाण करत नका जाऊ. जो घाण आपण संगती घेऊन येतो तो कचरा संगती घेऊन जात जा.
अरे इथं खाली गाडीवर बसायला लागलो.
मित्रांनो, कचरा वगैरे करत नका जाऊ, स्वच्छता ठेवा, हेच माझ्या सांगणं आहे. चला निघतोय घराच्या दिशेने. हे बघा मित्रांनो, आम्ही चालले रायगडाला बाय बाय करून घराच्या दिशेने. हे बघा या सगळ्या बसेस वगैरे रायगडाला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी आले होते, मुजरा करण्यासाठी आले होते. आता सगळे निघाले आपल्या घराच्या दिशेने. पाहू शकता हा गड, शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा गड. इथून त्यांची खरी सुरुवात झाली होती राज्याभिषेक सोहळ्यानंतर, आणि शेवटही याच गडावर झाला त्यांचा. सुरुवातही इथून झाली आणि शेवटही याच गडावर झाला. म्हणून या गडाला जास्त स्वराज्यातील सगळ्यात जास्त गडापैकी या गडाला जास्त मान सन्मान आहे रायगडाला. आयुष्य व्यतीत केलंय. आमचे रस्ते सगळे आडवे तिडवे आडवे तिडवे रस्ते पाहू शकता तुम्ही.
हे आमचा रायडर सिद्धार्थ मोरे आणि मी मागं बसलोय.
आता
तुम्ही सिद्धार्थ मोरेला हा हा बघा किती भयानक रोड आहे. हो, कसा गाड्या टर्न मोडत असतील काय माहिती. बसेस वगैरे कशा टर्न मोडत असतील, छोट्या गाड्यांना एवढा त्रास होतोय तर बसेस तर कसं असेल तुम्ही बघा. हा एक रोड पाहू शकता. हे बघा, मोठ्या गाड्या पूर्ण रोड हा काबीज करतात, छोट्या गाड्या बघ. त्या रस्त्यात बघू शकता तुम्ही, भयानक भयानक रस्ते. येताना मग आम्ही पण याच रस्त्याने आलो, पण पाऊस होता त्यामुळे आम्ही काय हे समोरचा रोड बघितला का, पाऊस होता म्हणून आम्ही काय काढणार नाही. आता बघा किती भयानक भयानक रोड आहे. आता तुम्हाला दाखवतो, सगळं पाऊस थांबलाय. हे बघा, काय कळतंय का गाडी येते का नाही येते समोरून. हे बघा किती भयानक आहे. अरे हो, काय भयानक भयानक रोड आहे, कसे निर्माण केले असतील. अरे वरी चढायचं आहे आता, तर खाली उतरायचं पाहिजे होतं तर वरी चढायचं गाडी. ओके ओके, झालं ना, संपलं ना आता. चला मित्रांनो, दाखवलं. अरे मेमरी फुल आहे की ना.
अरे मग नंतर डिलीट मार.
निसर्ग बघा मित्रांनो, गावाकडचे कोकणामधले घरं, कौलारू घरं, आणि बघा खरं वातावरण बघा किती भारी व्ह्यूज दिसतोय. आणि इथं कुत्र्यांची फॅमिली. खतरनाक. बघू शकता मित्रांनो किती भयानक रोड आहे हा. बघा कसा टर्न मोडतोय बघा. खाली उतरताना रोड आहे हा, खाली उतरताना आणि वर चढताना तर तुम्ही बघितलाच आहे. हा खाली उतरताना आहे बघा. फक्त टर्निंग घेतानाच किती प्रॉब्लेम होत असेल, बाकी टर्निंग घेतल्यावर तर आहे नॉर्मल आहे, पण टर्निंग घ्यायसाठीच किती प्रॉब्लेम होतो बघा रोड गाड्यांना. छोट्या तर गाड्या होतातच कशा ना कशा टर्निंग, मोठमोठ्या गाड्या कशा होत असतील टर्निंग अंदाज लावा तुम्ही. चला निघूया आपण, आपले पण बघितलं तुम्ही सगळं झालं. चला चला बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Jay Shivray, जय शंभूराजे. हे बघा मित्रांनो, पाहून घ्या शेवटचा व्ह्यू किती सुंदर दिसतोय. आता आम्ही निघत आहोत घराच्या दिशेने. व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच माहितीपूर्वक गड किल्ले किंवा वेगवेगळ्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तर चला बाय. Jay Shivray, जय शंभूराजे,
Jay Shivray.
Jay Shivray. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय भारत. चला बाय.